पालघर जिल्ह्यातील सूर्या प्रकल्पांतर्गत धामणी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू असून यामुळे धरणामध्ये वेगाने पाण्याच्या पातळीमध्ये वाढ होत आहे. धामणी धरणातील पाण्याची पातळी स्थिर राहण्याच्या दृष्टीने धरणाचे तीन दरवाजे 0.40 मीटरने उघडण्यात आले आहेत. धामणी धरणाच्या खालच्या बाजूस असलेल्या कवडास उन्नेई बंधाऱ्यामध्ये 3935 क्युसेक प्रतिसेकंद वेगाने पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. तर कवडास उन्नेई बंधाऱ्याच्या सांडव्यावरून सूर्या नदी पात्रात 14,337 क्युसेक वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. धामणी धरणातून कवडास बंधाऱ्यामध्ये आणि कवडास बंधाऱ्यामधून सूर्या नदी पात्रात पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आल्याने सूर्या नदीच्या पाणी पातळीत वाढ होणार असून नदीच्या दोन्ही काठावरील गावातील नागरिकांना प्रशासनाकडून सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे.